गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधीः. गुरु सर्व विद्यांचा जो उपदेशक आहे, सर्व विद्यांचे ज्ञान जो जीवांना देतो. गुरुर्तम गुरुतम जो ब्रह्मदेवादी ज्ञानसंपन्नांच्यापेक्षाही श्रेष्ठ आहे व जो विद्यावंतांनाही विद्या शिकवितो. धाम धाम म्हणजे ज्या ज्योती किंवा आश्रयस्थान. परमेश्वर नारायण हा ज्योतिस्वरूप आहे किंवा सर्वांच्या सर्व प्रकारच्या इच्छांचे व कामनांचे जो आश्रयस्थान आहे. सत्य सत्यभाषण, सत्यवर्तन, सत्यस्वरूप हा ज्याचा सहज धर्म आहे. सत्यपराक्रम ज्याचा पराक्रम कधीही व्यर्थ जात नाही किंवा जो सत्याच्या म्हणजे न्यायाच्या, चांगल्याच्या, कल्याणाच्या स्थापनेसाठीच पराक्रम करतो. निमिष योगनिद्रेमध्ये गढून गेल्यामुळे ज्याचे डोळे मिटलेले आहेत. अनिमिष जो सर्वदा जागरूक असतो, जो कधीही डोळे मिटत नाही. स्रग्वी गळ्यामध्ये माळ, हार धारण करणारा. विष्णूच्या गळ्यातील वैजयंती माला प्रसिद्धच आहे. ही माला भूतांची जी तन्मात्रा या नावाने ओळखली जाणारी शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध अशी तन्मात्र स्वरूपे ज्याचे प्रतीक म्हणून मानली जाते. वाचस्पती उदारधीही जो वाणीचा व विद्येचा पती आहे, ज्याची बुद्धी सर्व विषयांचे यथार्थ रूप जाणून घेण्याइतकी उदार म्हणजे विशाल आहे. ही दोन्ही पदे मिळून एक नाव मानले जाते. विशाल बुद्धी असल्यामुळे जो वाणीवर व विद्येवर आपले प्रभुत्व सहजपणे प्रस्थापित करू शकतो, असा दोन्ही नावांचा संबंध जोडून एक नाव कल्पिता येईल. अग्रणीर्ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात. अग्रणी जीवांना योग्य ठिकाणी घेऊन जाणारा पुढारी. ग्रामणी समुदायांचे पुढारीपण करणारा किंवा गावातील प्रमुख. श्रीमान कांतीने युक्त, तेजस्वी, ऐश्वर्यशाली किंवा सौंदर्यशाली. लोकप्रिय, लोकमान्य. न्याय ज्या तर्काच्या साहाय्याने प्रमाणांचे ज्ञान योग्य प्रकारे होते त्याला न्याय्य असे म्हणतात. तो न्याय त्याचे स्वरूप आहे किंवा जो कधीही अन्यायाने वागत नाही, कोणालाही अन्याय करू देत नाही. नेता नेतृत्व करणारा, पुढारी. विश्वरूपी प्रचंड यंत्राला चालविणारा, योग्य ठिकाणी जाण्यासाठी मार्गदर्शन करणारा. समीरण वायुरूपाने जो सर्वत्र राहतो किंवा योग्य प्रकारची प्रेरणा देणारा. सहस्रमूर्धा ज्याला हजार शिंग शिरे आहेत असा. विश्वात्मा जो विश्वाचा आत्मा आहे किंवा जो विश्वरूपाने नटला आहे. सहस्राक्ष ज्याला हजार डोळे आहेत किंवा ज्याला हजारोंच्या संख्येने इंद्रिय आहेत. सहस्रपाद ज्याला हजारो पाय आहेत.